माथेरान घाटात सलग पावसामुळे आज दुपारी डोंगरावरून एक मोठा दगड निखळून रस्त्यावर कोसळला. सुदैवानं त्यावेळी रस्त्यावर कोणतेही वाहन, स्थानिक किंवा पर्यटक नव्हते, त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडली नाही. मात्र या घटनेमुळे पर्यटकांच्या तसंच स्थानिकांच्या सुरक्षतेबाबत काहीशी चिंता व्यक्त होते. ज्या ठिकाणी दगड खाली आला त्या भागात शासनानं आधीच सुरक्षा जाळी बसवली आहे. तरी देखील एवढा मोठा दगड रस्त्यावर आल्यानं या उपाययोजनांची कार्यक्षमता तपासण्याची गरज आहे, असं स्थानिकांचं म्हणणं आहे. गेल्या दोन दिवसांपासून माथेरानमध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. सततच्या पावसामुळे डोंगर सैल होऊन दगड घसरून पडण्याच्या घटना वाढल्यात. नुकतेच जुम्मापट्टी परिसरातही अशाच प्रकारची घटना घडली होती. पावसाळ्यात माथेरानला मोठ्या संख्येनं पर्यटक भेट देतात. अशावेळी दगड कोसळल्याच्या घटना घडल्यानं पर्यटकांनी देखील सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. काही ठिकाणी अजूनही धोकादायक दगड लटकलेले असल्याचं ग्रामस्थ सांगतात. स्थानिक ग्रामस्थांनी प्रशासनाला तातडीनं धोकादायक ठिकाणांची तपासणी करून आवश्यक त्या उपाययोजना करण्याचं आवाहनच केलंय, जेणेकरून पर्यटक निर्धास्तपणे निसर्ग सौंदर्याचा आनंद घेऊ शकतील. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.